4 जूनला याच हाताने मुंडे साहेबांचे अंत्यसंस्कार केले, 4 जूनलाच निकाल येणार, पंकजांची भावनिक साद. मराठवाड्यातील हाय व्होल्टेज लढत असलेल्या बीड लोकसभा मतदारसंघात पंकजा मुंडेंसाठी आज उदयनराजे भोसले आणि ajitpawar यांनी सांगता सभा घेतली. यावेळी भाऊ धनंजय मुंडे हे सुद्धा व्यासपीठावर होते. बीडमधील भाषणात पंकजा मुंडेंनी त्यांचं दिवंगत वडील गोपीनाथ मुंडेंची आठवण सांगितली. बीडमध्ये 13 मे रोजी मतदान होत असून 4 जून रोजी लोकसभा निवडणुकीचा निकाल आहे. या 4 जूनची आठवण सांगत पंकजा मुंडेंनी बीडकरांना भावनिक साद घातली, कारण दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांचं अपघाती निधन झाल्यानंतर 4 जून रोजी त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले होते. मला दिल्लीला जायचं आहे, याचं पहिलं कारण मला जिंकायचं आहे आणि मी जिंकणारच आहे. मी मंत्री असताना या भागातील जी मशागत केली, तेथील जी विकास कामं केली, त्याचा पुढचा टप्पा मला गाठायचा आहे. मला या भागासाठी उद्योग आणायचे आहेत, येथे मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल उभं करायचं आहे, असं म्हणत पंकजा मुंडेंनी बीड जिल्ह्याच्या विकासासाठी मला निवडून द्या असं आवाहन बीडकरांना केलंय. तसंच वडिलांच्या अंत्यसंस्काराची तारीख आणि निकालाची तारीख एकच असल्यानं सांगत भावनिक सादही घातली.
आणि दुसरं महत्वाचं, अत्यंत महत्वाचं कारण, कारण आपल्या निकालाची तारीख 4 जून आहे. 4 जूनला मी याच हाताने मुंडे साहेबांचा अंतिम संस्कार केलेला आहे. मी मुंडे साहेबांची सहानुभूती म्हणून तुम्हाला मतदान मागत नाही. मुंडे साहेबांकडे बघून मला मत द्या असंही म्हणणार नाही. पण मला असं कुठेतरी वाटतं, जी मी कहाणी सुरू केली होती तुमच्या ओरडाआरड्यात दुसरीकडे चालली, त्या कहाणीला पूर्ण करायसाठीच हे 4 जूनला निकाल आहे असं मला वाटतं. मला विधानसभा न मागता मिळाली, मला लोकसभा न मागता मिळाली. माझ्या या लोकसभेमध्ये जाण्याने जे मुंडे साहेब या जिल्ह्यामध्ये, या परळीमध्ये सत्कार घ्यायला येऊ शकले नाही, तो सत्कार घेण्यासाठीच हा 4 जूनला निकाल आहे असं मला वाटतं. त्यांनी जे स्वप्न देशातून मंत्री होऊन काम करताना पाहिले होते ते मी माझ्या राज्यातल्या मंत्रिपदात पूर्णत्वास नेलेत. त्याचा पुढचा टप्पा गाठण्यासाठी मला हे 5 वर्ष पाहिजेत.
Bureau report, SBN Marathi, Beed.